छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला. या राज्याभिषेकासाठी जे सिंहासन तयार करण्यात आलं होतं ते रामाजी दत्तो नावाच्या माणसाने सिद्ध केलं होतं. ते बत्तीस मण सोन्याचं होतं. त्यात हिरे, माणकं, पाचू आणि इतर मौल्यवान गोष्टी जडवण्यात आल्या होत्या. त्या सिंहासनाच्या मागच्या भिंतीवर बत्तीस शुभलक्षणं रेखाटण्यात आली होती. त्या सिंहासनाच्या जवळ काही सोन्याची अश्वपुच्छे लटकत होती, जे महाराजांच्या लष्करी ताकदीचं प्रतीक होतं. तिथेच सोन्याचे मत्स्य देखील लटकत होते, जे महाराजांच्या आरमारी ताकदीचं प्रतीक होतं. तिथे सोन्याचे तराजू होते, जे महाराजांच्या न्यायव्यवस्थेचं प्रतीक होतं. अशी ती राजसभा सजली होती. शिवछत्रपतींच्या राजसभेचं वर्णन भूषण आपल्या छंदात असं करतो की ज्या पर साहित ने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ साजे, यो कवी भूषण जंपत है लके संपति को अलकापति लाजे, ज्यामध्ये तीनहु लोको को दीपती ऐसो बडो गड राज विराजे, वारी पतालसी माची मही अमरावती की छवि ऊपर छाजे, वारी पतालसी माची मही अमरावती की छवि ऊपर छाजे.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. मराठ्यांच्या इतिहासातला शिवराज्याभिषेकाचा अविस्मरणीय क्षण आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.